श्रीराम समर्थ जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासना मात केला जयाचा मुखी सर्वदा नाम ब्रह्म नमस्कारत्या मूर्ती जय जय समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन बावीस फेब्रुवारी निर्हतूक कर्मात भगवंत खरोखर आज आपल्याला आपले अंतरंग ओळखण्याची खरी गरज आहे सत्कर्म असो किंवा दुष्कर्म असो हेतूवर सर्व काही अवलंबून असते पुष्कळ पुण्यकर्मे केली आणि काहीतरी विषयाचा हेतू मनात धरला तर काय उपयोग काबाड कष्ट खूप केले बायका पोरे टाकून बाह्यांगाने अंगाने कितीही केले तरी मन जोपर्यंत तिथे नाही तोपर्यंत राम नाही भेटणार मनाला भगवंताची तळमळ लागली तरच त्याचा उपयोग निर्हेतुक कर्मात भगवंत असतो म्हणून आपली कर्मे तशी करावीत खरे पाहता प्रापंचिका एवढे काबाड कष्ट साधकाला पारमार्थिकाला नसतात प्रपंचाच्या काबाड कष्टापेक्षा निम्म्याने जरी भगवंता करता केले तरी खूप फायदा पदरात पडेल ज्या स्थितीत भगवंताने आपल्याला ठेवले त्या परिस्थितीतून त्याला ओळखणे सहज शक्य आहे पण आपण विषयाकडे दृष्टी ठेवून कर्मे करतो आणि भगवंत भेटत नाही म्हणून दुःखी होतो याला काय करावे दैत्य दानवांनी भगवंताची तपश्चर्या केली आणि समर्थांनीही केली एकानी हेतू धरून केली त्यामुळे त्यांना हेतूचा विषयाचा लाभ झाला परंतु भगवंत अंतरला या उलट समर्थांना भगवंताशिवाय दुसरा कशाचाही लाभ नको होता त्या लाभातच त्यांनी सर्वस्व मानले उत्कट प्रेमामुळे भगवंताचा ध्यास लागतो भगवंताला पाहून तू भेटलास आता मला काही नको अशी वृत्ती झाली पाहिजे तरच मी पणा मरेल भगवंताचा हात तर पुढे आहेच आपलाच हात त्याच्यापर्यंत पोहोचत नाही बुद्धीपेक्षा आणि पैशापेक्षा सदाचरणाचे वजन जास्त असते सदाचरण असून भगवंताची निष्ठा असेल आणि आहे त्या परिस्थितीत समाधान ठेवण्याची सवय असेल तर प्रापंचिक सुख लाभते सुख हे कुठून उत्पन्न करायचे नसून ते आपल्या वृत्तीमध्येच असते मी भगवंताचा आहे तसेच सर्वजण भगवंताचे आहेत म्हणून भगवंतावर प्रेम केले की सर्व जगावर प्रेम बसेल ज्याप्रमाणे भगवंताच्या प्रसादामध्ये एखादा कडू बदाम आला तरी तो आपण खातो त्याप्रमाणे भगवंताने एखादे वेळी दुःख दिले तरी ते आनंदाने सोसायला पाहिजे चिकित्सा थोडी बाजूला ठेवून भगवंताचे आपण स्मरण करावे अंतःकरणाची शुद्धी नामाशिवाय नाही होणार नामाप्रते काही नाही हे एकदाच ज्याच्या मनाने घेतले त्याला दुसरे काही सांगावे नाही लागत मीठ म्हणून जरी साखर खाल्ली तरी साखरेची गोडी आल्याशिवाय राहत नाही त्याप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत जरी नाम घेतले तरी ते आपल्याला तारकच ठरेल यात शंका नाही आजचे बोधवचन ज्याच्या मागे उपासनेचा जोर आहे तोच जगात खरे काम करतो जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ